नमस्कार सर्वांना. तर आपल्या सर्वांसाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची आजपासूनच सुरू झालेले आहे. एकूणच सरकारने महिलांसाठी रक्षाबंधनाच्या अगोदरच सर्वांसाठी खूप महत्त्वाची खुशखबरच दिलेली आहे. सरकारने याच्या अगोदर जाहीर केली होती की सतरा ऑगस्ट रोजी सगळ्यांचे पैसे जमा होणार, पण सतरा ऑगस्ट रोजी पैसे तर सगळ्यांचे जमा होणारच, पण त्यांनी आजपासूनच म्हणजे चौदा ऑगस्टपासूनच सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्व महिलांसाठी एकूणच मोठी खुशखबर आहे. तर मी तुम्हाला काही फोटो दाखवत आहेत. मला काही महिलांचे कमेंट आलेले आहेत, त्यांनी मला फोटो शेअर करून सांगितलेलं आहे की त्यांच्या अकाउंटमध्ये हे डी बी डी बी टीद्वारे कशा पद्धतीने पैसे आलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की हे पात्र महिलांचे हे फोटो आलेले आहेत. तर तुम्हालाही अजून फोटो आले, तुमचे अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जुलै महिन्याचे दीड हजार आणि ऑगस्ट महिन्याचे दीड हजार असे एकूण तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचा जिल्हाही मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मला माहिती समजेल की तुम्हाला तुमचे पैसे भेटलेत की नाही. तर आता आपण पाहूया की उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब काय म्हणाले हे आपण पाहूया.
आज एक कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ दीड कोटीपर्यंतची नोंदणी आपली पोचली आहे. येत्या सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यानंतरही ज्यांचे फॉर्म येतील सप्टेंबरमध्ये, ऑगस्ट मधल्या फॉर्मच्या बहिणींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता देणार आहोत. त्यामुळे कुठल्याच बहिणीला वंचित ठेवण्यात येणार नाही. आता अडचणी काही काही येतात. इतक्या वेगानं फॉर्म भरणं सुरू झालं की सर्व्हरच क्रॅश झाला, तीन चार दिवस बंद होतं. आम्ही सांगितलं काळजी करू नका, ऑफलाईन फॉर्म द्या, तेही फॉर्म आम्ही स्वीकारू.
तर एकूणच फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच सतरा तारखेला तर पैसे जमा होणारच होते, पण सतरा तारखेच्या अगोदरपासूनच सर्वांच्या खात्यामध्ये आजपासूनच पैसे पडण्याची सुरुवात झालेली आहे. आणि ज्या महिलांचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा नाही झालेत तर त्या महिलांनी आपला आधार सीडिंग चेक करून घ्या आणि सतरा तारखेपर्यंत तुम्हाला मेसेज येऊनच जाईल. आणि जरी तुम्हाला सतरा तारखेपर्यंत मेसेज नाही आला तरीही तुम्ही आधार सीडिंग चेक करून घ्या आणि जर आधार सीडिंग नसेल तर तुम्ही आधार सीडिंग करून घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही आधार सीडिंग करून घेणार आहे तर त्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. चॅनलवरती जर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मातां भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.